आपल्या सोबत घेऊया. तर मित्रांनो, महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांनाच आपण बहुमताने विजयी करूया.
नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विशेष टायटल बघतच असेल की अनंत गीते यांनी केलेल्या विकास कामांमुळे सुनील तटकरे त्यांचा प्रचाराचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने आणि उन्हातानातून सावलीमध्ये करत आहेत. मित्रांनो, हा तुम्ही व्हिडिओ बघितलात, हा सुनील तटकरे महायुतीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ पदनाट्याच्या माध्यमातून सध्या हे काम चालू आहे आणि हा व्हिडिओ अलिबाग तालुक्यातील रामराज बाजारपेठेमधला आहे आणि या रामराज बाजारपेठेमध्ये सुनील तटकरे यांचा या पदनाट्याच्या माध्यमातून प्रचार चालू आहे. मित्रांनो, एका पत्रकार परिषदेमध्ये मी वारंवार भाषणांमधून भाषणांमधून पण सुनील तटकरे सांगत असतात, अनंत गीते यांनी केलेले एक तरी काम दाखवा आणि एक लाख मिळवा. आणि त्या दृष्टिकोनातून मित्रांनो, ह्या अलिबाग तालुक्यातील रामराज बाजारपेठेतील निवारा शेडचा मी एक व्हिडिओ सुद्धा बनवलेला होता. मी पैस जिंकलेलो होतो होतो सुनील तटकरे यांनी मला एक लाख रुपये द्यायला पाहिजे होते, परंतु ते काही दिले नाही. आणि मित्रांनो, असं असताना आज सुनील तटकरे स्वतःचा हा प्रचार करत आहेत आणि या प्रचाराचा कार्यक्रम आज रामराज बाजारपेठेमध्ये सुनील तटकरे यांच्या माणसाने आयोजित केलेला होता. आणि मित्रांनो, सध्या भर उन्हाळ्यात टेम्परेचर तीस चाळीस डिग्रीच्या आसपास असताना सुनील तटकरेचा प्रचार करणारी ही माणसं पदनाट्याच्या माध्यमातून सुनील तटकरे यांनी बांधलेल्या सॉरी अनंत गीते यांनी बांधलेल्या निवारा शेडखाली त्यांचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने करत आहेत आणि सावलीमध्ये करत आहेत. आणि त्यांचेच उमेदवार सुनील तटकरे महायुतीचे सांगतात की अनंत गीते यांनी काही कामं केलेली नाही आहेत. तर मित्रांनो, अजून किती पुरावे सुनील तटकरेंना द्यावे लागतील? कालसुद्धा मी एक व्हिडिओ बनवला होता आणि एकोणीसशे सॉरी दोन हजार एकोणीसपासून दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये अनंत गीते यांनी त्यांच्या स्थानिक विकास निधी कार्यक्रमातून जवळजवळ सत्तावीस कोटीची कामं केलेली आहेत बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये. ते सुद्धा मी संपूर्ण एक तास त्या कामांची लिस्ट वाचून दाखवलेली आहे. तो व्हिडिओ सुद्धा चॅनलवर तुम्ही जाऊन बघू शकता. मित्रांनो, अनंत गीतेने काही केलेलं नाही असं भासवायचं आणि आपल्याला विजय संपादन करायचं अशी एक मानसिकता ही प्रत्येक राजकारण्यांची असते. परंतु अशा पद्धतीने खोटं नाटक सांगून आपल्याला विजय संपादन करायचं असेल तर ते खरं आहे की नाही हे जनतेला दाखवण्यासाठी मीडिया आहे, माध्यम आहेत, हे कदाचित सुनील तटकरे विसरले असतील विसरले असतील. मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे आणि जास्त मला व्हिडिओ हा लांबवायचा नाही आहे, कारण काय एकाच विषयावर वारंवार बोलायला मला सुद्धा आवडत नाही. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मला सुनील तटकरे साहेबांना एकच मेसेज द्यायचा आहे की अनंत गीते चार वर्षे पाच वर्षे फिरकत नाही, कामे करत नाही, अशा पद्धतीने त्यांच्यावर टीका तुम्ही करत राहा, परंतु टीका करत असताना ती वस्तुस्थिती खरी आहे का खोटी आहे हे हे सुद्धा तपासून पहा. आता त्यांच्या स्थानिक विकास कार्यक्रमांची लिस्ट मी साडेचारशे कामांची वाचून दाखवलेली आहे, बाकीच्या कामांची लिस्ट वाचून दाखवलेली नाही आहे, नाहीतर व्हिडिओ दोन तासात झाला असता. तर सुनील तटकरे यांनी सुद्धा त्यांच्या कार्यकालामध्ये दोन हजार एकोणीस ते चोवीसच्या कार्यकालामध्ये काय काय कामं विकास कामं केली त्यांची लिस्ट त्यांनी जाहीर करावी आणि नंतर दोघांच्या तुलनेमध्ये आपण बघू की कोणी किती जास्त कामे केलीत, कोणी कुठं किती निधी निधी खर्च केलेला आहे. कारण का अनंत गीते यांनी संपूर्ण तालुक्यांमध्ये जवळजवळ त्यांचा निधी खर्च केलेला आहे, आपण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिला असेल. तर मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे, याच्यामध्ये सांगण्याचं काही नाही आहे की कशा पद्धतीने अनंत गीते यांच्या विकास कामांचा फायदा हा जनतेला होतो. मी स्वतः त्या फायद्याचा लाभ घेतो आणि जे सत्य आहे तेच बोलतो. म्हणून अनंत गीते यांच्या यांनी केलेल्या विकास कामांच्या सावलीखाली आणि विकास कामांचा फायदा स्वतः सुनील तटकरे घेत आहेत, म्हणून अनंत गीते यांनी काहीच केलं नाही हे बोलणं एक हास्यास्पद असेल. म्हणून मला सुनील तटकरे यांना एक विनंती असेल की तुम्हीही रामराज बाजारपेठेमध्ये तुमचा ह्याच्या अगोदरचा दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसचा प्रचार शेतकरी कामगार पक्ष सोबत असताना इथे मला वाटते केलेला केलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही सुद्धा पाहिलेलं आहे की इथे तट गीते यांनी विकास कामं केलेली आहेत, म्हणून त्यांच्यावर खोटे आरोप लावणे बंद करा. मित्रांनो, एक छोटा व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी बनवला, इथेच थांबतो. जर का मला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.